नमस्कार, माझे पूर्ण नाव तन्मय संजय तुरानकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा उपरवाही. मी आज तुम्हाला polygon working model दाखवणार आहे. या मॉडेलमध्ये त्रिकोण, चौकोन, आयत, पंचकोन व षटकोन, अष्टकोन पर्यंत सगळ्या आकृत्या तयार करता येते व त्यांची त्यांच्या कोनांची बेरीज सुद्धा करता येते. तर आपण आता त्रिकोण तयार करूया. आता बघा, मी एक त्रिकोण तयार केलेला आहे. आता मी हे प्रोटॅक्टर सेट करणार आहे. हा कोन आहे नव्वद अंशाचा, हा आहे पंचेचाळीस अंश आहे, हा हा पण पंचेचाळीस अंश आहे. आता आपण त्रिकोणाच्या तिन्ही कोनाची बेरीज किती येते ते बघूया.
हे दोन
हा पंचेचाळीस आणि हा पंचेचाळीस व हा आहे नव्वद, तर पंचेचाळीस पंचेचाळीस होतात नव्वद आणि हा जो नव्वद नव्वद अधिक नव्वद एकशे ऐंशी अंश असते.
हं.
त्रिकोणाच्या तीनही कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. आता आपण चौरस काढूया. आता मी एक चौरस काढलेला आहे. आता आपण हे प्रोटेक्टर सेट करूया. हा कोन चौरसाचा नव्वद अंश आहे, हा पण कोन नव्वद अंशाचा आहे, हा पण कोन नव्वद अंशाचा आहे, हा पण कोन नव्वद अंशाचा अंशाचा आहे. त्या चारही कोनाची बेरीज तीनशे साठ अंश असते. आता आपण आयत काढूया. हे बघा, आता मी एक आयत काढलेला आहे. आता आपण आयताचं बघूया किती अंश आहे. हा आपण प्रोटेक्टर आहे नव्वद अंशाचा आहे आणि हा हा कोन आहे नव्वद अंशाचा, हा पण कोन नव्वद अंशाचाच आहे आणि हा पण कोन नव्वद अंशाचाच आहे.
आहे ना,
तर आयताच्याही चारही कोनांची बेरीज केली तरी तीनशे साठ अंश असते. आता पंचकोन काढून बघूया. हे बघा, मी एक पंचकोन काढलेला आहे. आता आपण षटकोन बघूया. षटकोन, हे बघा, मी एक षटकोन सुद्धा तयार केलेला आहे. आता आपण अष्टकोन बघूया. हे बघा, आता मी एक अष्टकोन सुद्धा काढलेला आहे. हे बघा अष्टकोन, याचा प्रत्येक कोन एकशे पस्तीस अंशाचा असतो.
सेट करून दाखव,
हा कोन आहे एकशे पस्तीस अंशाचा.
उचलून दाखव.
हे बघा, मी ना हा कोन सुद्धा आहे एकशे पस्तीस अंशाचा. तर हा कोन बघू, हा पण कोन एकशे पस्तीस अंशाचा आहे, हा पण कोन एकशे पस्तीस अंशाचा आहे. अशा प्रकारे विविध आकृत्या करून आपल्याला त्याच्या कोनाची मापी काढता येते. असा हा पॉलिगॉन मॉडेल आहे. धन्यवाद.
धन्यवाद.